नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता काम वगैरे आवरून आम्ही आलेलो आहे झाडाखाली, कारण लाईट नाही त्यामुळं. आणि प्रत्युषला आज ना झाडाला मी झोळी बांधलेली, त्याला तो झोपी लावायचं आहे, त्याचं खाऊन वगैरे झालेलं आहे आणि बसलो छान असं सावलीला. आणि त्याला नंतर मी झोपी लावलं आणि इकडं चालले होते आजीकडं. आजीचं चालू होतं लसूण सोलायचं काम. तर काय आपली पंगत आहे ना सप्त्याची, तर काल्याच्या कीर्तनात दिवशी तर लसूण वगैरे तिथं म्हणजे सर्वच आपला महाप्रसाद आहे. तर म्हटलं एक एक काम मार्ग लागेल, त्यामुळं हे लसूण वगैरे पप्पा बोलले की तुम्ही सोलून वगैरे ठेवा. तर मग आम्ही सोलायला घेतला होता, कारण ते एकदम ते पाते सगट कसं द्यायचं ना, त्यामुळं आम्ही त्याचे ते पात वगैरे काढून घेतले आणि तशी दिली. तर मी तर मोबाईल चालू केला होता, आजीला खूप हसायला येत होतं, ती बोलत होती तू काय करते नेमकं. आणि मी लसूण बघत होते, एकदम गावरान टाईप एकदम लालसर असं लसूण होता, खूप छान होता. आणि त्यानंतर मग आमच्या दोघींच्या गप्पा मारत मारत हे काम चालू होतं. म्हटलं चल तू मी तुला थोडीशी मदत करते. आणि मग चालू होतं हे लसूण हे करायचं काम. तर लसूण सोलत सोलत आजीसोबत गप्पा मारायला भेटल्या आणि मग आजीचं चालू होतं एक एक स्टोरी सांगायचं काम. तर बराच असा आम्ही लसूण सोलून घेतला, तर सर्व सात किलो लागत होता लसूण. आणि मग तिच्यासोबत बोलता बोलता काम पण झालं. नंतर मम्मी पण आली होती आम्हाला मदतीला आणि मग मी बाळाकडे गेले, तोपर्यंत तिने पण थोडंसं सोलू लागली. तर मग हे असं काही लसणाचं काम चालू होतं. आणि तुम्ही बघू शकता एवढा छान असा जांभा लालसर लसूण होता ना, एकदम खूप छान आणि वास पण एकदम छान होता. तर त्यानंतर आम्ही कलिंगड वगैरे कापलं होतं, कलिंगड वगैरे खाऊन झालं. आणि इथे प्रत्युषला काही पॅन्टी आणला होता, तर ह्या ॲपलच्या खूप मस्त, यांचा कपडा पण खूप छान आहे. तर त्याच्या पॅन्टी जरा आपऱ्या वगैरे झाल्या होत्या, तर म्हटलं त्याला तर नवीन पॅन्टी घेऊ. तर अशा काही घेतल्या होत्या आणि मला आता कलर पण खूप आवडला. मागच्या वेळेस अशा काही व्हाईटमध्ये वगैरे होत्या ना, तर त्यांचा त्यांना ते डाग वगैरे पडायचे वगैरे, त्यामुळं मी आता म्हटलं असे ब्लॅक ब्लूमध्येच आणा म्हणून. तर छान होत्या, मला खूप आवडल्या. आणि त्यानंतर इथे बघा चालू खेळायचं काम. तर आजचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे. प्लीज आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.